नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत कॅफे स्टाइल चीजी चीज बॉल्स. हे चीज बॉल्स बनवायला खूप सोपे आहे आणि खायला अतिशय टेस्टी. आता तुम्हाला कॅफेमध्ये जाऊन हे चीज बॉल्स खायची गरज नाही. तुम्ही कमी साहित्यापासून कमी खर्चामध्ये सह फॅमिली सोबत हे चीज बॉल्स कसे एन्जॉय करू शकतात, आज आपण ते बघणार आहोत. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. पोटॅटो चीज बॉल्स बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 5 मीडियम साईजचे बटाटे बॉईल करून घेतले. त्यानंतर बटाटे पूर्णपणे थंड करून घेतले. त्यासोबतच 10 ते 12 ब्रेडचे स्लाइस मी मिक्सरमधून फिरून घेतले. इथे आपलं होममेड ब्रेड क्रम्स रेडी आहे. त्यानंतर अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर, 1 वाटी चॉप केलेली मक्का. इथे मी मक्का बॉईल करून घेतली, त्यानंतर रफली चॉप करून घेतली. 1.5 चम्मच रेड चिली फ्लेक्स, अर्धा चम्मच ऑर्गॅनो, चवीनुसार मीठ, 1 वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर, 1 चम्मच किसून घेतलेली अद्रक, 1 वाटी चॉप केलेला कांदा, 1 चम्मच किसून घेतलेला लसूण, 1 चम्मच चॉप केलेली हिरवी मिरची, अर्धा चम्मच ब्लॅक पेपर पावडर. अमूलचं प्रोसेस चीज घेतलेलं आहे मी, इथे 2 क्यूब घेतलेले आहेत चीजचे. त्यानंतर अर्धी वाटी मैदा, 2 चम्मच पिवळी शिमला मिरची, 2 चम्मच लाल शिमला मिरची, 2 चम्मच हिरवी शिमला मिरची. तुमच्याकडे पिवळी आणि लाल शिमला मिरची नसेल तर तुम्ही हिरव्या शिमला मिरचीपासून पण ही रेसिपी बनवू शकता. 3/4 कप मैदा, अर्धी वाटी ब्रेड क्रम्स. इथे मी मिल्क मिस्टचं मॉझरेला चीज घेतलेला आहे. तुम्ही अमूलचं मॉझरेला चीज पण घेऊ शकतात किंवा कुठल्याही ब्रँडचं घेऊ शकतात. सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे आपलं चीज एकदम हार्ड पाहिजे, दगडासारखं. इथे मी डायरेक्ट फ्रीझरमधून काढल्याच्या नंतर लगेच यूज करत आहे. चीज बॉल्स बनवण्यासाठी प्रथम आपल्याला बटाटे किसून घ्यायचे आहे. त्यासाठी एक बाउल घेतला. आता इथे आपण सर्व बटाटे अशा प्रकारे किसून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व बटाटे किसून घेतले किसणीच्या साहाय्याने. त्यानंतर यामध्ये चॉप केलेला कांदा ऍड करून घेऊया. रेड शिमला मिरची, ग्रीन शिमला मिरची, येलो शिमला मिरची, चॉप केलेली मक्का, रेड चिली फ्लेक्स, ऑरगॅनो, चवीनुसार मीठ, चॉप केलेली हिरवी मिरची, ब्लॅक पेपर पावडर, किसलेलं लसूण, किसून घेतलेली अद्रक, कोथिंबीर. आता इथे सर्व साहित्य ऍड करून घेतलेलं आहे मी. आता या स्टेजला प्रोसेस चीज किसून घेऊया. आता इथे मी दोन्ही चीज क्यूब किसून घेतलेले आहेत किसणीच्या साहाय्याने. आता या स्टेजला 3/4 कप मॉझरेला चीज ऍड करून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण ब्रेड क्रम्स ऍड करून घेऊया आणि एक छान सॉफ्ट डो तयार करून घ्यायचा सर्व साहित्याचा. हे बघा, पोटॅटो चीज बॉलचं मिश्रण किती छान कलरफुल दिसत आहे. हे बघा, अशा प्रकारे पोटॅटो चीज बॉल्ससाठी लागणारे मिश्रण आता तयार आहे. आता इथे एक मी बाउल घेतला. आपल्याला इथे एक स्लरी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी बाउलमध्ये कॉर्नफ्लॉवर ऍड करून घ्यायचा, त्यानंतर मैदा, चवीनुसार मीठ. आता इथे लागेल त्याप्रमाणे पाणी ऍड करायचं आणि इथे एक पातळ स्लरी तयार करून घ्यायची आहे. हे बघा, इथे अशा प्रकारे कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याची स्लरी तयार आहे. तुम्ही स्लरीची फ्लोईंग कन्सिस्टन्सी बघू शकता. इथे मी खूप जास्त घट्टही नाही ठेवली किंवा खूप जास्त पातळही नाही केली. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता इथे आपण चीज बॉल्स बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी चीज बॉलचं मिश्रण घेतलेलं आहे. आता इथे हातावर मी अशा प्रकारे पाणी लावून घेतलं, म्हणजे आपलं चीज बॉलचं मिश्रण हाताला चिकटणार नाही. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे किंवा मोठे चीज बॉल्स बनवून घेऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे मी एक चीज बॉल्स बनवून घेतलेला आहे. राहिलेले सर्व याच पद्धतीने बनवून घ्यायचे. आता इथे अशा प्रकारे सर्व चीज बॉल्स तयार झालेले आहे. आता इथे एका प्लेटमध्ये मी मैदा काढून घेतलेला आहे. आता तयार झालेले चीज बॉल्स या मैद्याने कोट करून घ्यायचे आहे, म्हणजे चीज बॉल्सवर एक कोटिंग येते. राहिलेला एक्स्ट्रा मैदा अशा प्रकारे काढून घ्यायचा.
आता इथे स्लरी घेतलेली आहे. आता या स्लरीमध्ये हा तयार झालेला चीज बॉल्स ॲड करून घ्यायचा. हे बघा, स्लरीमध्ये मी चीज बॉल्स डिप करून घेतलेला आहे. आता स्लरीमध्ये डिप केलेला चीज बॉल्स आपल्याला ब्रेड क्रम्समध्ये ॲड करून घ्यायचा आहे. आता ब्रेड क्रम्सची पण एक कोटिंग लावून घ्यायची आहे चीज बॉल्सला. हे बघा, अशा प्रकारे आपला एक चीज बॉल्स तयार झालेला आहे. राहिलेले सर्व चीज बॉल्स याच पद्धतीने मैद्यामध्ये कोट करून घ्यायचे, त्यानंतर स्लरीमध्ये डिप करून घ्यायचे आणि पुन्हा ब्रेड क्रम्सने कोट करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे आपले सर्व चीज बॉल्स तयार झालेले आहे. इथे मी मैदा, स्लरी आणि ब्रेड क्रम्सने कोट करून घेतलेले आहे चीज बॉल्स. आता आपले हे चीज बॉल्स तळण्यासाठी तयार आहे. आता इथे चीज बॉल्स तळण्यासाठी मी ऑइल ठेवलं होतं. आपलं ऑइल पण छान गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम मिडियम आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये तयार झालेले चीज बॉल्स ॲड करून घेऊया. इथे आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत चीज बॉल्स तळून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मी मिडियम ठेवलेली आहे, म्हणजे जेणेकरून आपले चीज बॉल्स जास्त जळणार नाही. हे बघा, अशा प्रकारे मी चीज बॉल्स ॲड करून घेतलेले आहे. आता आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत हे चीज बॉल्स तळून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व चीज बॉल्स तळून घेतलेले आहे गोल्डन कलर येईपर्यंत. आता आपण हे चीज बॉल्स ऑइलमधून बाहेर काढून घेऊया. तुम्ही बघू शकता तिथे आपलं चीज किती छान बाहेर येत आहे. आता आपण हे सर्व चीज बॉल्स एका प्लेटवर काढून घेऊया आणि राहिलेले सर्व चीज बॉल्स याच पद्धतीने तळून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे आपले सर्व चीज बॉल्स तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान छान चीज बॉल्स तयार झाले. हे बघा किती छान गोल आहे. आता मी तुम्हाला एक चीज बॉल्स तोडून दाखवते. हे बघा किती चीजी चीज बॉल्स तयार झालेले आहे आपले. तुम्ही बघू शकता चीज किती छान भरभरून आहे चीज बॉल्समध्ये. हे बघा. आणि सर्वात महत्त्वाची टिप्स, तुम्ही जर चीज बॉल्स तळताना तुमचे चीज बॉल्स जर ऑइलमध्ये टाकल्यानंतर फुटायला लागले तर घाबरून न जाता त्यामध्ये थोडासा ब्रेड क्रम्स आणि बॉईल केलेले बटाटे ॲड करायचे, व्यवस्थित ते पुन्हा मिक्स करायचे आणि त्यापासून चीज बॉल्स बनवायचे, म्हणजे आपले चीज बॉल्स फुटत नाही ऑइलमध्ये टाकल्याच्या नंतर. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी कॅफे स्टाइल क्रिस्पी चीज बॉल्स तयार झाले आहेत. तुम्हाला याची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.